मी डॉक्टर दीप्ती कस्तुरे तुमचं स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल डॉक्टर दीप्तीज आयुर्वेदामध्ये. तर जसं की तुम्ही थंबनेल वाचलं असेल, त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण कशाबद्दल डिस्कस करणार आहोत. लग्न लवकर का करावं यामागे फक्त सामाजिक आणि व्यवहारिक दृष्टिकोन आहे का, की दुसराही काही दृष्टिकोन आहे? जर सामाजिक आणि व्यवहारिक दृष्टिकोनाबद्दल बोलायला गेलो तर सामाजिक म्हणजे घरातले मोठे म्हणतायत, आसपासची मंडळी म्हणतायत, नातेवाईक म्हण म्हणतायत म्हणून लग्न करायचं आहे का? व्यवहारिक म्हणजे की ज आपण जर योग्य वयात लग्न केलं तर आपली मुलं योग्य वयात मोठी होतील आणि साधारण साठीपर्यंत जी आपलं रिटायरमेंट एज आहे तोपर्यंत मुलं सेटल होतील, जेणेकरून त्यांची जी आर्थिक जबाबदारी आहे ती पार पडलेली असेल आणि त्यांचं आर्थिक बर्डन आपल्यावर येणार नाही. हा झाला व्यवहारिक किंवा आर्थिक दृष्टिकोन. आता शारीरिक आणि बायोलॉजिकल, जे आपण मेडिकल लँग्वेजमध्ये बायोलॉजिकल क्लॉक म्हणतो. निसर्गाने बऱ्याचशा गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत. जसं मुलगी वयात येते तर साधारण तिचं वय बारा ते सोळा वर्ष असतं. त्यावेळेस तिची मासिक पाळी सुरू होते. त्यावेळेस तिच्या शरीरात भरपूर बदल होतात. तसंच मुलांच्या शरीरातही बदल होतात. त्यांचा आवाज घोगरा होतो, उंची वाढते, दाढीची मिशीची केसं वाढतात, प्रायव्हेट पार्ट्सवर केसं यायला लागतात, भरपूर गोष्टी. आणि त्यांच्याशी त्यांना जुळवून घ्यावं लागतं. आता प्रश्न हा की जर आपण योग्य वयात लग्न केलं तर त्याचे काय काय फायदे असू शकतात आणि जर योग्य वयात लग्न नाही केलं तर त्याचे काय काय ड्रॉबॅक्स असू शकतात हे आपण बघू. पूर्वीच्या काळी जेव्हा लवकर लग्न करण्यात यायचं तेव्हा मुलीला चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी सांभाळायला लागायच्या. परत घरात मोठी माणसं असायची, न्यूक्लिअर फॅमिली हा कन्सेप्ट नव्हता, जॉईंट फॅमिली हा कन्सेप्ट होता. त्यामुळे तिला एक मूल वाढवताना गायडन्स मिळायचं आणि चोवीस तास ती तिच्या मुलांसाठी अवेलेबल राहायची. आणि पुरुषांच्या बाबतीत बोलू तर पुरुषांचं असं होतं की त्यांना जॉईंट फॅमिली असल्यामुळे तेवढं आर्थिक बर्डन नसायचं आणि असलं तरी त्यावेळेस काळ एवढा करिअर ओरिएंटेड नव्हता आणि एवढं करिअर मध्ये लोक हो सिरियस होते, पण एवढं कॉम्पिटिशन नव्हतं जे आजच्या काळामध्ये आहे. तर ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आजच्या काळात जेव्हा तुम्ही लग्न करता किंवा लग्नाचा विचार करता तर दरवेळेस जॉईंट फॅमिली असेलच असं नाही किंवा तुम्हाला हेल्प मिळेलच असं नाही. परत करिअरमध्ये दोघांचेही अवर्स जे आहेत, करिअर ऑफिसचे अवर्स वगैरे जे आहेत ते वेगवेगळे असू शकतात. एखाद्या वेळेस लोकेशन पण वेगवेगळे असू शकतात. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून जेव्हा तुम्ही मूल जन्माला घालण्याचा विचार करता तर साधारणपणे जर दोघांचंही वय तिशीमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही लग्न केलं असेल तर बट ऑब्व्हियस आहे की तुम्ही एक दोन वर्ष थांबून नंतर मुलाचा विचार करा.
तर त्यावेळेस जेव्हा तुम्ही विचार करायला जाता तेव्हा तुम्हाला बऱ्याचशा अडचणी येतात. आता ह्या बऱ्याचशा अडचणी काय, तर आमच्याकडे बरेचसे इन्फर्टिलिटीचे पेशंट येतात. त्याच्यामध्ये प्रायमरी असतात आणि सेकंडरी असतात. प्रायमरी इन्फर्टिलिटी म्हणजे काय, की लग्न झालं आहे तर साधारणपणे एक वर्ष मूल झालेलं नाही, काहीही वापरलेलं नाही आहे, कुठलंही कॉन्ट्रासेप्शन घेतलेलं नाही आहे, तरीही एक वर्ष मूल झालेलं नाही आहे, त्याला आपण सिरियसली कन्सिडर करत नाही. त्याला आपण प्रायमरी इन्फर्टिलिटी म्हणतो की काही वेगळी कारणं असू शकतात. पण जर एका वर्षानंतर पण मूल होत नसेल किंवा तुम्ही कन्सीव्ह करत नसाल एका वर्षानंतरही, तर मग थोडंसं तुम्हाला काही टेस्ट करणं किंवा त्याबद्दल सिरियस विचार करणं गरजेचं आहे. आता सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणजे काय? आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सेकंडरी इन्फर्टिलिटीमध्ये आजकाल भरपूर केसेस आमच्याकडे येतात. त्यांना पहिलं मूल अगदी नॉर्मल झालेलं आहे, कुठलीही ट्रीटमेंट घ्यावी लागलेली नाही, पण काहीतरी करिअर बर्डनमुळे, फायनान्शियल गोष्टींमुळे त्यांनी एक मूल आठ वर्षाचं झालं आहे, दहा वर्षाचं झालं आहे आणि त्यानंतर आत्ता सेटल झाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या मुलाचा विचार केलेला आहे. अशा वेळेस त्या दोघांचीही वय वाढलेली असतात, त्यांना बऱ्यापैकी मेडिकल इश्यूज झालेले असतात आणि ते ट्राय करत असतात, तरी पण त्यांना कन्सीव्ह होत नाही. पहिल्या वेळेस काहीही इश्यू झालेला नव्हता, पण दुसऱ्या चाइल्डच्या वेळेस आता त्यांना प्रॉब्लेम होतो. तर यातही शेवटी वयाचा मुद्दा आलाच. त्यामुळे योग्य वयात लग्न करणं हे फार गरजेचं आहे. अर्थातच जर तुम्हाला करायचं असेल तर, आणि लग्न केल्यानंतर जर मुलाचा विचार करायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला लग्नच करायचं नसेल आणि मुलंही जन्माला घालायचं नसेल आणि त्या बाबतीत तुम्ही अगदी क्लिअर असाल तर ह्या मुद्द्यांचा वयाचा वगैरे विचार करत बसण्याची गरज नाही आहे. पण योग्य वयात लग्न करून मूल जन्माला घालायचे तर या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तिशीनंतर बाईच्या शरीरामध्ये बरेचसे बदल होतात. आजकाल मेनोपॉझल पिरियड पण अलीकडे यायला लागलेला आहे. पूर्वी पन्नाशीमध्ये पा मासिक पाळी जायची, आता चाळीशीमध्ये मासिक पाळी जाते. तर तो स्पॅन पण तुमचा कमी होतो. तुम्ही फर्टाईल जे आहात, तुमचं फर्टाईल एज जे आहे ते कमी व्हायला लागतं. पुरुषांमध्ये पण स्ट्रेसमुळे, बैठे कामामुळे किंवा वर्कलोडमुळे जे स्पर्म काउंट आहे तो कमी व्हायला लागतो. त्यामुळे कन्सीव्ह करायला बरेचसे प्रॉब्लेम येतात. परत P C O S, P C O D, weight वाढणं, वर्क स्ट्रेस वाढणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा याच्यामध्ये येतात. परत बऱ्याचशा ट्रीटमेंट आपल्याला घ्याव्या लागतात कन्सीव्ह करण्यासाठी. आपण आज ऑर्गॅनिक फूडबद्दल किंवा ऑर्गॅनिक गोष्टीबद्दल फार बोलतो की सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे, खाण्यातसुद्धा नैसर्गिक असायला पाहिजे, प्लास्टिक नसायला हवं, नो प्लास्टिक यूज, या सगळ्यांबद्दल आपण फार व्होकल आहोत. पण या गोष्टीचा विचार करताना इन्फर्टिलिटीमध्ये पण केला पाहिजे की नैसर्ग नैसर्गिकपणे जर तुम्ही कन्सीव्ह केलं तर होणारं जे मूल आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या तुम्हाला एफर्ट्स कमी घ्यावे लागतील किंवा तुम्हाला स्वतःला खूप कमी त्रास होईल. याचा अर्थ असं नाही की I V F किंवा I U आयने झालेलं बाळ चांगलं नसेल किंवा त्याला क तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात असं नाही आहे. पण कुठलीही गोष्ट जर नैसर्गिक पद्धतीने घडत असेल तर ती कधीही चांगली असते आणि आयुर्वेदामध्ये आणि शास्त्रामध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे. या गोष्टीचा विचार करून त्यानुसार आपण लग्नाचं वय आणि त्यामुळे होणारे आपले शारीरिक बदल याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तरी जर तिशीनंतर जर मूल झालं, कुठलंही कॉम्प्लिकेशन न होता मूल झालं तर मूल सांभाळण्याची सर्वस्वी जबाबदारी ही पूर्णपणे दोघांवर येते. कारण की मोठ्या शहरांमध्ये दोघंही वर्किंग असतात, न्यूक्लिअर फॅमिली असते, एवढी हाऊस हेल्प आपल्याला मिळत नाही, घरचे चोवीस तास अवेलेबल असतीलच असं नाही. त्यामुळे मुलाला सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी दोघांवर येते, स्पेशली बाईवर. आणि जर तिला जर तिचं करिअर सोडून पूर्णपणे मुलाला सांभाळायचं असेल तर आर्थिक स्ट्रेन हा पुरुषांवर पुरुषावर पडायला लागतो. बरं, आजकालच्या जनरेशनची मुलांना खूप ऑब्झर्वेशनची गरज आहे. ते बऱ्यापैकी हायपर ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळे सांभाळताना दोघांचे पेशन्स आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टींची कसोटी लागते. मुलांना वाढवताना त्यांचे वॅक्सिनेशन्स, त्यांचे स्कूलिंग, त्यांच्या तब्येती, त्यांची हेल्थ चेकअप, सगळ्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायला लागते आणि त्यासाठी भरपूर पेशन्सची गरज लागते, जे वयोमानानुसार शारीरिकदृष्ट्या कमी व्हायला लागते. या सगळ्या गोष्टींचाही विचार करणं खूप गरजेचं आहे.